देवांचं दर्शन घेतलं आणि आता मी निघालेलो आहे आळंदीच्या दिंडीला जाण्याकरता. पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी. मी पोचण्याआधीच दिंडी पहिले निघाली होती. विठ्ठल रुक्मिणी मंदिर तरघर येथे आता विसावा आहे. दिंडी तरगरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरमध्ये विसावा करता पोहोचलेली आहे. आता इथे भजन होणार. हा व विठ्ठल आहेत उत्कृष्ट पखवाज वादक पवन महाराज आणि कार्तिक महाराज फडके विगर उर्फ बोनशेत. आहेत पांडुरंग दादा आणि मंगेश दादा बघा नाश्ता करतात, पोहे खातात. दिंडी निघतंय तोवर आम्ही एक ग्रुप फोटो काढून घेतला. आता दुपारचे बारा वाजलेत, कडक उन्हात दिंडी चाललेली आहे.
तिकडे बसला. तुकाराम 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 तुकाराम.
आता दिंडी पोहोचलेली आहे दुपारच्या जेवणाच्या ठिकाणावरती. आता भजनाला सुरुवात होत आहे. एक
आम्ही गोंधळी गोंधळे, आम्ही आंब्याचे गोंधळे, आम्ही तुळजापूरचे भवानी, फुलाला उधळूया आंब्याचा भाटार उधळू.
जेवणाला सुरुवात झालेली आहे. आता जेवणाची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी. ही अध्यक्षांची सुनच आता घरी जाणार आहे म्हणून पहिले पंक्तीला बसले.
या आजच्या दुपार ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
अन्नदात्यांचा शाल श्रीफल देऊन सत्कार केला. ही मंडळी आता घरी जाणार आहे. पांडुरंग दादा आणि शुभम भाऊ त्यासाठी पहिले पंक्तीलाच बसले आणि घरी जायची घाई बघा त्यांना किती घाई. हे आहेत कोळी परिवार. आता आराम चाललेला आहे आणि इकडं गप्पा गोष्टी भरपूर दिवसांनी भेट झालेली नाही एकमेकांची. दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि दिंडी पुढे प्रस्थान करत आहे.
माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया, माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया, माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया.
हरिपाठ चालू आहे मित्रांनो.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती संजीवन पाठ समाधी संजीवन.
दुसरी बैठक झालेली आहे. नाश्ता करण्यासाठी दिंडी इथे थांबलेली आहे आणि ते चहा वाटले, नाश्ताही थोड्या वेळात येणार आहे. मित्रांनो, आता दिंडी परत निघालेली आहे.
सांगू सुखाची या गोष्टी, सांगू सुखाची या
हे आहेत विनेकरी संजय महाराज वाकडी. मित्रांनो, आता परत दिंडी नाश्ता करता थांबलेली आहे आणि इथे पूजन होत आहे, संत पूजन.
ओवल्याचे माजी सरपंच कांचन नारायण घरत यांनी आपल्या या दिंडीसाठी सहाशे बिस्किटचे पुडे यांची सोय केलेली आहे. तसेच इथं चहा पाण्याची सुद्धा आता सोय केलेली आहे. मी दिंडीचे अध्यक्ष यांच्यातर्फे व दिंडी मंडळातर्फे त्यांचे आभार मानतो.
त्यांच्या त्यांचे वडिलांनी त्यांचे वडील.
तरीच त्यांचे वडील यांचा आमचे दिंडीचे अध्यक्ष हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज पाटील हे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करत त्यांनी स्वीकार करावा. बोला पुंडलिक
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
उभा तेथे असे देव उभा समचरणाचे कलस दिसतो सोज्वल भरवे भरवे.
त्या विसाव्याच्या ठिकाणी दिंडी पोहोचलेली आहे.
नाव ठेवले जाणे अर्जुन.
भावी अध्यक्ष पवन पाटील, हे विनेकरी संजय महाराज आणि आजचे नियोजित कीर्तनकार संदीप महाराज. तर फोटोशूट चालू आहे, तर गप्पा गोष्टी चालले नाही. आता इथे कीर्तनाची व्यवस्था चालू आहे, तयारी करताना कीर्तनाची. आता कीर्तनाला सुरुवात झालेली आहे. जेवणाची पंगत बसलेली आहे आता. हरे कृष्ण हरे कृष्ण लय दिवसांनी भेटले मम्मी ना मम्मीची मैत्रीण, गप्पा गोष्टी चालल्या ना त्यांच्या. इकडं झोपाची तयारी चालली आहे आणि अर्धी लोक झोपलेत, पण इकडं वरती झोपली सु. तर मित्रांनो, आता मी पण झोपायला जातो. रामकृष्ण हरी. आजची व्हिडिओ इथेच बंद. आणि आपला पवन स्माईल देखो, स्माईल. रामकृष्ण हरी.